आता कांदे आहेत हो का हे, आणि कांद्यात बाया बी लावत, पण हो का अजून एवढं गवत झालंय. बाया नीटच खुरपण खुरपण नाही आणि उगं असं वरलं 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 केल्या आता. आणि रान आमचं खडक रान आणि बरं त्यांना तर का म्हणावं, ते खुरपच लागत नाही वाटतं खुरपायला. आता ढिगगारा गवत झाले, आता खुरपुला आम्ही दोघंच खुरपुला का, आमचे मालक आणि मी खुरपुला लाव. आता 10 वाजले असतील, आता ऊन झालं आणि जरा खुरपून जाता आम्ही. आणि मला प्रत्येक व्हिडिओमध्ये का म्हणल्या तर, आणि मावशी तुम्ही चांगलं बोला, तुम्ही असं करा, चांगलं ते रिप्लाय द्या, चांगलं सांगा म्हणल्या तर. मला असं आडवी रेग मारा येत नाही, मी शाळा शिकलेली नाही. ते मला का म्हणल्या तर माणसं बघणारे मावशी तुम्ही ते कमेंटचा रिप्लाय द्या म्हणल्या तर ते रिप्लाय द्यायला येत नाही मला. आणि मी अजिबात लिहवलेली नाही, शिकलेली नाही, काहीच नाही. आणि जर माझं कशात जर चुकलं असलं तर मला माफ करा. आणि माझे तुम्ही व्हिडिओ बघा, मला ते लाईक करा आणि आणि काका राहते ते कमेंट करा. तुम्ही जर बघितलं तरच माझी व्हिडिओ चलतील. आणि तुम्हाला एवढंच माझं सांगणं आहे की माझे बघत जावा आणि मला लाईक कमेंट करत जावा, मला हां मला सबस्क्राईब करत जावा. मला अजिबात मला असं मी कसलीच लिहिलेली बाई नाही, मी एकदम गावरान अनाडी बाई आहे. मला शाळामध्ये शिकलेलं, मला शाळेत माहीतच नाही शाळेचं काहीच मला. आणि हे आता माझे एक पोरगा आहे माझ्याजवळ, ती पोरगं कवा तर तर म्हणते त्यानं माय तुला हे ना असं म्हणलंय, माय तुला त्यानं तसं म्हणलंय म्हणल्यावर मग त्याला म्हणते मी कधी तर पाठीवर ये बाबा म्हणते हो. आणि तुम्हाला मी दावते माझ्यापाशी पोरगी केवढी आहे तेव्हा तिलाच मोबाईल धरायला लावते मी. माझ्यापाशी कोणच नाही, एकच पोरगा तर ती बी आता पुण्याला चाललंय. आणि ह्या शेतीत ह्याला परवड ना, शेतीत करणार तर कसं तरी अजिबात शेतीच परवड नाही. आता म्हणाले मी बी जातो माय आता म्हणाले, मग जा बाबा आता का करा, आमचा मी दोघंच करता हो का नाही चलच नाही, तिलाजच नाही एक भाग नाही ह्याचं. इकडे का सलूनी हो का, हो का ही लेकरू आहे आणि ही लेकरू आहे आणि हो का ह्याच धरते मोबाईल, ह्याला नीट मोबाईल बी धरायत नाही, काय बी नाही, माझ्यापाशी ही राहते. आणि जर काय चुकलं काय येडवाकडं झालं तर एवढं माफ करा तुम्ही, झालं एवढं सांगणं माझं. आणि मला ती काय की कमेंट का लाईक म्हणत्या तसलं करा मला जरा ते कमेंट लाईक. आता ऊन झाले जरा आणि हे गवत काडी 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 निघाले आणि ही काडी काडी निघालेलं का मी म्हशीला नेऊन टाकते गवत. आता म्हैस खात्या रानावर कशाला टाकू, म्हैस खात्या मी म्हशीला टाकते गवत. हो का एवढं निघाले आणि आणि पहिलं नेऊन टाकले हो म्या, पहिलं नेऊन टाकले. अजून तुमच्या मागं बी आहे काय? आहे का?
नाही.
आता झाडाखाली आहे म्हैस आणि झाडाखाली म्हशीला टाकते गवत आता. आणि टाकून आजू जरा खुरपीते, आजू 10 वाजल्या तर आजू कवळं ऊन आहे जरा, जरा निबर झालं का मग जाते झाडाखाली सावलीला. आता न्याहारी बी केली, चहा बी पेले आणि मग जरा जरा खुरपून जाते आता.
थोडं खुरपू.
अजून तेवढं इथे निबरवून झालं नाही. आता म्हशीला बी वैरण टाकून आले जरा. मग आणि एक कुंचीभर निघते गवत. मग तेवढं कुंचीभर निघालं का मग ती आणि कुंची टाकून मग उन्हाचं म्हैस खात बसते. आपण बी सावलीला बसूत मग आता. हा काढा मी जरा. पाण्याची बाटली आहे, थांब देते. ऊन झाले मला जरा, जाऊ दे झाडाखाली बाई जरा. थांब थांब जरा. थांब, म्हशीला टाकते गवत एवढा, मग तुला देते माय हुडकून. हा हं.
थोडं थोडं खाऊ चला बे, हे करा.
थांबा थांबा. हे काही पोरगी पुण्याहून आली आहे. लोकांना आणून सोला राहू दे माझ्या रोज शेतात जरा लागू दे रानची हवा म्हणून. आणि उग सळाले उग तर टेन्शन दिले, त्रास दिले मला. हाय चल.